ही गोष्ट आहे बाळ गंगाधर टिळक यांच्या जिज्ञासू आणि चौकस स्वभावाची. लहानपणापासूनच त्यांना प्रत्येक गोष्ट मुळापासून समजून घेण्याची सवय होती. ते केवळ पुस्तकी ज्ञानावर अवलंबून न राहता आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीचेही बारकाईने निरीक्षण करत. एके दिवशी त्यांच्या शाळेत भूगोलाचा तास सुरू होता. गुरुजी भारताच्या नद्यांबद्दल शिकवत होते. त्यांनी मुलांना समजावून सांगितले, मुलांनो, लक्षात ठेवा, आपल्या देशातील बहुतेक मोठ्या नद्या पूर्वेकडे वाहतात आणि बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. गुरुजींनी फळ्यावर नकाशा काढून काही नद्यांची नावेही लिहिली. सर्व मुले गुरुजींचे बोलणे शांतपणे ऐकत होती आणि वहीत माहिती लिहून घेत होती. पण बाळ मात्र विचारात गढून गेला होता. त्याच्या चेहऱ्यावर प्रश्नांचे भाव स्पष्ट दिसत होते. त्याने हळूच हात वर केला. गुरुजींनी त्याच्याकडे पाहिले आणि विचारले, काय रे बाळ, काय शंका आहे? बाळ नम्रपणे उभा राहिला आणि म्हणाला, गुरुजी, तुम्ही म्हणालात की बहुतेक नद्या पूर्वेकडे वाहतात, पण आपल्या गावाजवळून जी नदी वाहते ती तर पश्चिमेकडे जाते, मग असं का? बाळच्या या अनपेक्षित प्रश्नाने गुरुजी क्षणभर थांबले. वर्गातील इतर मुलेही एकमेकांकडे पाहू लागली. त्यांना हा प्रश्न कधीच पडला नव्हता. त्यांनी पुस्तकात जे वाचले तेच खरे मानले होते. गुरुजींना बाळच्या या प्रश्नाचे खूप कौतुक वाटले. ते हसले आणि म्हणाले, बाळ, तुझा प्रश्न अगदी बरोबर आहे. मी बहुतेक नद्या असे म्हणालो, सर्व नद्या नाही. नर्मदा आणि तापी यांसारख्या काही महत्त्वाच्या नद्या पश्चिमेकडे वाहतात आणि अरबी समुद्राला मिळतात. पुस्तकात एक सामान्य नियम दिलेला असतो, पण त्याला नेहमीच अपवाद असतात. त्यानंतर गुरुजींनी बाळाचे कौतुक करत संपूर्ण वर्गाला सांगितले, पाहिलत, याला म्हणतात खरं शिकणं. केवळ ऐकलेल्या किंवा वाचलेल्या गोष्टींवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. आपल्या सभोवताली काय आहे ते पहा, प्रश्न विचारा, बाळप्रमाणे चौकस राहा, तेव्हाच तुम्हाला कोणत्याही विषयाचे खरे ज्ञान मिळेल. या लहानशा प्रसंगातून दिसून येते की लोकमान्य टिळकांमध्ये लहानपणापासूनच सत्याचा शोध घेण्याची आणि डोळसपणे प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याची वृत्ती होती. केवळ परंपरेने किंवा अधिकाराने सांगितलेली गोष्ट न स्वीकारता ती स्वतःच्या तर्काच्या आणि अनुभवाच्या कसोटीवर घासून पाहण्याचा हाच गुण त्यांना पुढे एक महान विचारवंत आणि स्वातंत्र्यलढ्याचा सेनानी बनवून गेला.